बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू, शिराळ्यात संतापलेला जनलोककल्लोळ. सांगली जिल्ह्याच्या शिराळा तालुक्यातील बिऊर येथे काळजाचा थरकाप उडवणारी घटना घडली. घरासमोर खेळणाऱ्या एका 4 वर्षीय चिमुरड्यावर बिबट्याने भीषण हल्ला करून त्याला ठार केले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून संतप्त नागरिकांनी वनविभागाच्या कार्यालयावर दगडफेक केली. बेऊर गावातील एका घरासमोर खेळत असलेल्या 4 वर्षीय मुलावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. बिबट्याने मुलाला जबड्यात पकडून तब्बल अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरापर्यंत ओढत नेले. मुलाला वाचवण्यासाठी ग्रामस्थांनी आरडाओरडा करत बिबट्याचा पाठलाग केला. नागरिकांच्या वाढत्या दबावामुळे बिबट्याने मुलाला सोडून धूम ठोकली. बिबट्याने सोडल्यानंतर मुलाला तातडीने वाचवण्याचा प्रयत्न झाला, मात्र गंभीर जखमी झाल्यामुळे या हल्ल्यात मुलाचा जागीच मृत्यू झाला. बिबट्याच्या सततच्या वावरामुळे आणि वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे बिऊर आणि परिसरातील नागरिक प्रचंड दहशतीखाली होते. वन विभागाकडून ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांचा संयम सुटला. संतप्त जमावाने शिराळा येथील वनविभागाच्या कार्यालयावर दगडफेक केली असून परिसरात आता तणावाचे वातावरण आहे. मृत मुलाचे पार्थिव शवविच्छेदनासाठी शिराळा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलेले आहे. गावातील तणाव पाहता पोलीस बंदोबस्त तैनात करण्याची शक्यता. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वनविभागावर आता मोठा दबाव निर्माण झालाय.
मी कडेला गेल्याबरोबर बिबट्या तिथं जाऊन म्हणजे अडकलेला आहे, दात दात अडकलेला आहे. मी उचलाय गेल्यावर परत माझ्या हल्ला खाली वाकल्यावर माझ्या हल्ला करायला लागला. हल्ला करायला लागल्यावर मी बोंबारलो. बोंबारल्यावर त्यानं टाकलं आणि पुन्हा झोप तिकडे घेतलं. परत मी उचलल्यावर परत तिकडं परत आणि फेस मारला अंगावर.
अंगावर दात मारला ना तुम्हाला?
हा नाही, दात बीत काय नाही.
दात मारला.
ही पोराचा ही ही सोडवून घेतल्यावर म्हणजे मला वाटलं ही बसल जरा बसल, तर ती काय बसलं शकलं नाही.
पचल.
उचलल्यावर बघतो की त्यानं हातात जीव सोडला. बोंबारलं नसतं तर ते बरोबर त्यानं माझ्यावर विकास केला. हे बरोबर एवढं मोठं आहे, हे कपडे.